गेल्या अनेक वर्षांपासून सामाजिक क्षेत्रात अग्रेसर असणारे शरद शिंदे यांनी आता अपक्ष म्हणून निवडणुकीच्या रिंगणात उतरले आहेत. काल राधाकृष्णनगर मंदिर येथील रेणुका माता मंदिरात त्यांनी प्रचाराचा नारळ फोडला आहे. या प्रसंगी सर्वसामान्य नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. भारतीय जनता पक्षाचं काम करत असताना शरद शिंदे यांना ऐनवेळी उमेदवारी नाकारल्याने सर्वसामान्य नागरिकांच्या आग्रहाखातीर शरद शिंदे आता अपक्ष म्हणून निवडणुकीच्या रिंगणात उतरले आहेत.
पण सेल आउट केले. त्यात पण सर्वसामान्य लोकांसाठी साडेतीन लाखापासून आम्ही प्लॉट अवेलेबल केले होते. ते आज दहा लाख, पंधरा लाख, पन्नास लाख, एक एक करोड पर्यंत सुद्धा त्या प्लॉटांची त्या लोकांची आज त्या किंमत झालेली आहे. तर अशा माध्यमातून ज्यांनी ज्यांनी ज्यांची कॅपॅसिटी नाही आहे जास्त किमतीचे घर घ्यायला, तर अशा सर्वसामान्य लोकांसाठी पण आम्ही अनेक वर्षापासून काम करतोय, गेली अठरा वर्षापासून. आणि आम्ही भारतीय जनता पार्टीमध्ये साधारण दीड वर्षापासून तन मन धनाने काम करत होतो, परंतु पक्षाने आमच्यावर अन्याय केला व आम्हाला उमेदवारी नाकारली. तरी पण आम्ही जनतेच्या आग्रहास्तव आम्ही उमेदवारी करण्याचा निर्णय घेतला.
मोठ्याने. शिंदे यांना बरेच दहा बारा वर्षापासून ओळखतो, कारण की यांनी जे बाराशे प्लॉट जे सेल आउट केले ना ते गुंठेवारी प्रभागात, तर खूप काही म्हणजे एकदम परिस्थिती नाजूक असलेल्या लोकांना त्यांनी प्लॉट दिले. काहींकडे पैसे नसताना पण त्यांनी ते प्लॉट त्यांनी त्यांची खरेदी वगैरे करून दिले. पण आज असं आहे की त्यांनी जेवढं आज एक वर्ष एक दीड वर्षापासून भाजपमध्ये जेवढं ते काम करत होते ना, तर त्यांनी आपलं खूप काही कार्य चांगले करेल त्या भाजपमध्ये. पण त्यानंतर त्यांनी काही त्यांची दखल घेतलेली नाही. त्यात ते अपक्ष म्हणून आज उमेदवारी लढताय. त्यात थोडंसं एक मत त्यांना द्यावं अशी माझी पण इच्छा आहे. त्याबद्दल त्यांनी.
भारतीय शरद भाऊंनी भारतीय जनता पक्षासाठी भरपूर कामे केले आहे, पण त्यांनी आपल्यावर अन्याय केल्यामुळं शरद भाऊंना आम्ही परत लढण्यासाठी पक्षांनी लढण्यासाठी त्यांना आग्रह केला. ते नाही म्हणत होते, पण म्हटलं आपण थांबायचं नाही, तू खूप कामं केलेले आहेत, पुढे चालायचं आणि नगराचा विकास करायचा. हे आम्ही शरद भाऊला धैर्य दिलं आणि तो अजून चांगले कामं करो आणि आमची ही इच्छा आहे.
निशाणीनुसार म्हणजे स्कूटर आपली निशाणी आहे, अनुक्रमांक बारा, तर हे तुम्ही लक्षात ठेवा आणि येत्या पंधरा तारखेला यांना जास्तीत जास्त मतं देऊन विजयी करावे अशी आपली सगळ्यांची विनंती आहे, सर्वांनी करावी.
साठी आपला अमूल्य वेळ देऊन आले त्याबद्दल तुमच्या सर्वांचे मी आभार मानते. आमच्या काकांनी बीजेपी या पक्षासाठी खूप काम केले, पण त्या पक्षाने त्यांची उमेदवारी नाकारली. पक्षाने फक्त पैसा आणि पाठबळ बघितला नाही, त्यांनी पैशाच्या जोरावर तिकीटं दिली. आमच्या काकांनी केलेल्या कार्याचा तुम्ही आढावा घ्यावा आणि त्यांना प्रचंड मतांनी विजयी करून द्यावा. धन्यवाद.
तुषार ढेपले, अटल न्यूज, नाशिक.